हीच खरी माणूस की चिमुकल्या मुलांनी वाचवला कुत्र्याचा जीव व्हिडिओ होतोय व्हायरल त्या त्या चॅनलवरती नवीन असा तर जरूर सबस्क्रायबर करा अशाच नाही नवीन व्हायरल व्हिडिओसाठी तर सोशल मीडियावरती कुत्र्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात कुत्रा हा माणसाचा अतिशय जवळचा आणि प्रिय प्राणी आहे कुत्र्याचे माणसांबरोबरचे मैत्रीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत पण असाच एक व्हिडिओ समोर आलेला आहे की काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत ते तुम्हाला दिसत आहे की चिमुकल्याने माणुसकीचे दर्शन दाखवत कुत्र्याचा जीव वाचवलेला आहे या व्हायरल होत असलेल्या मध्ये एका नाल्याजवळ आहे आणि हा नाला ओसंडून वाहता असताना दिसत आहे व्हिडिओ तुम्हाला दिसेल की नाल्याच्या बाजूला एक कुत्रा फसलेला दिसत आहे वा त्या नाल्यामुळे तो रस्त्यावर येऊ शकत नाही अशा वेळी कुत्र्या कुत्र्याला म मदत करण्यासाठी चिमुकले धावून गेलेले आहेत आणि हे धावून गेल्यानंतर कुत्र्याला हातामध्ये धरून नाल्याच्या दुसऱ्या बाजूला नेऊन ठेवतात व्हिडिओ पाहून तुम्हाला